बाळापुर शहरात सतत खंडित होणाऱ्या वीज पुरवठ्यामुळे नागरिकांचा संयम सुटला आहे. सर्वपक्षीय नगरसेवक, सामाजिक संघटना आणि सर्वसामान्यांनी उपविभागीय वीज अभियंत्यांना निवेदन देत तीव्र शब्दात इशारा दिला. लाईन सुरळीत सुरू ठेवा, अन्यथा गाव मोर्चा काढेल. नेमकी काय आहे नागरिकांची व्यथा, पाहूया. बाळापुर शहरातील वीज पुरवठ्याचा प्रश्न चिघळलेला असताना आता जनतेचा संताप उसळला आहे. सततची लाईन कट, वीज पुरवठ्यातील अनियमितता, अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा वेळेवर प्रतिसाद न मिळणे यामुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. याच पार्श्वभूमीवर आज दिनांक सात मे दोन हजार पंचवीस रोजी बाळापुर येथील वीज वितरण कार्यालयात एकत्र येत सर्वपक्षीय नगरसेवक, सामाजिक कार्यकर्ते आणि सर्वसामान्य नागरिकांनी उपविभागीय अभियंत्यांना सामूहिक निवेदन सादर केले. शहरातील वीज लाईन वारंवार बंद पडते, अधिकारी वेळेवर पोहोचत नाही, तक्रारीकडे दुर्लक्ष होतं. आमची सहनशीलता संपली आहे. आता जर वीज पुरवठा सुरळीत ठेवला नाही तर गावकऱ्यांसह मोर्चा काढण्यात येईल. निवेदन देताना नागरिकांनी आपल्या समस्या खुलेपणाने मांडल्या. कधी दिवसभर लाईट गायब तर कधी रात्री वीज न मिळाल्यामुळे वृद्ध, रुग्ण, विद्यार्थी, महिला यांना प्रचंड त्रास सहन करावा लागतो. यावर तात्काळ तोडगा निघाल्यास ठीक, अन्यथा जनतेच्या संयमाचा अंत होईल, असा स्पष्ट इशारा यावेळी देण्यात आला. या आंदोलनात कोणताही एक पक्ष नव्हे तर सर्वपक्षीय, सर्व समाजाचे प्रतिनिधी एकत्र आले होते, हे विशेष.
आम्ही या इलेक्ट्रिक बोर्डाचे ग्राहक आहोत. आमच्या ग्राहकातून आम्ही पैसे भरतो, त्याच्यावर तुमचा पगार चालतो. त्यामुळे आम्ही आज निवेदन दिलं आणि याच्यावर जर आठ दिवसात जर का जर उपाय झाला नाही तर आम्ही पूर्ण गावकऱ्याच्या वतीनं या कार्यालयावर धडक मोर्चा आणल्याशिवाय राहणार नाही.
शेगांवकर साहब को एक निवेदन दिया और उनसे पूरी डिमांड की कि बालापुर में जितनी इलेक्ट्रिसिटी की प्रॉब्लम आ रही है वो जल्द से जल्द उसको दूर किया जाए, नहीं तो हम यहाँ पर बालापुर के अंदर में सभी लोगों को लेकर, पूरी आवाम को लेकर एक मोर्चा काढ़ेंगे।